सरकारनं अन्य सर्व योजना बंद कराव्यात आणि शेतकऱ्यांना एकरी 50 हजार रुपयांची मदत करावी, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांची मागणी. महाराष्ट्रामध्ये सध्या अतिवृष्टीनं शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये तर अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान तर झालंच आहे, पण त्याचबरोबर नदीकाठची जमीन देखील खरडून गेली आहे. त्यामुळे राज्य सरकारनं शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत न देता एकरी 50 हजार रुपये अशी भरीव मदत द्यावी, अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष तथा माजी मंत्री महादेव जानकर यांनी केली आहे.
तर मी विदर्भ, मराठवाडा, कोकण, काही पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे करून कालपासून मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. पण मराठवाड्यामध्ये भयानक परिस्थिती शेतकऱ्यांची खराब आहे. तर माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान झालं आहे, जमीन खरडले गेलेले आहेत, फार म्हणजे भयानक परिस्थिती वाईट आहे. तर तुम्ही राज्य सरकारनं या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी एकरी 50 हजार रुपये आपण मदत करावी आणि ज्या नदीच्या काठच्या जमिनी ज्या उकरून गेलेल्या आहेत त्यासाठी एक स्पेशल पॅकेज द्यायचा प्रयत्न करावा. म्हणून तुम्ही थोडा शहराचा विकास करा, पण थोडे दिवस लेट करा आणि ह्या राज्य सरकारनं स्पेशल पॅकेज मराठवाड्यासाठी देण्याची भूमिका करावी, माझी ही त्यांना नम्र विनंती आपल्या माध्यमातून. आणि छोटा जो व्यापारी आहे तो बी हतबल झालेला आहे. कुणाच्या दुकानात पाणी शिरलं आहे, कुणाचं हे झालं आहे, तर त्या छोट्या व्यापाऱ्याला देखील तुम्ही विश्वासात घेऊन त्यांचे पंचनामे व्यवस्थित करून त्यांना भरीव मदत द्यायचा प्रयत्न करावा. आपल्याला पहिला शेतकरी राजाला दिलासा द्यायची भूमिका राज्य सरकारनं चांगल्या प्रकारे घ्यावी. आज आता बघितलं की डॅम फुल भरलेले आहेत, डॅममधलं पाणी देखील सोडणं गरजेचं आहे. पण त्याच वेळेस नदीच्या पात्राच्या कडेची गावं आहेत त्यांना अलर्टचा इशारा देखील आपण दिला पाहिजे, आपण लोकांना सांगितलं पाहिजे आणि ह्या लोकांना पहिले लोकांचं जीव वाचवलं पाहिजे, जनावरांचं जीव वाचवलं पाहिजे. त्यामुळं आपला बाकीचा फंड आहे, NDRFचा फंड, नॅशनल फंड असेल किंवा स्टेट फंड असेल, रिलीफ फंड असेल, त्या फंडच्या माध्यमातून दुसऱ्या थोड्या योजना थोड्या कालावधीसाठी बंद ठेवून आपण ह्या शेतकरी राजाला दिलासा द्यायची भूमिका राज्य सरकारनं करावी, ही आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो. अवस्था एवढी बेकार आहे की शेतकऱ्याला खरीपाचं पीक कुठलंच त्याला आत जमीन रानात सुद्धा जाता येत नाही, पाऊल टेकता येत नाही, एवढी भयानक अवस्था खराब आहे. आणि आता हे तुम्ही ज्या डॅममधलं पाणी सोडलं जाणार आहे त्यातून देखील अजून परिस्थिती खराब होणार आहे. मग डॅमचं पाणी सोडलंच पाहिजे, आता शहरच वाहून जातील, म्हणजे प्रशासनाचाही तिथं दोष आपण मानणार नाही. म्हणून राज्य सरकारनं अलर्ट राहून कशी या शेतकऱ्यांचा लोकांना मदत करता येईल ह्याची भूमिका राज्य सरकारनं करावी आणि सातबारा पहिला कोरा करावा. सातबारा कोरा करता करता ही येणारी रक्कम आहे, आता ही अतिरिक्त संकट आहे, हे काय कुणी जाणूनबुजून केले असं नाही, नैसर्गिक संकट आहे. पण नैसर्गिक संकटाला ताकद देण्याचं काम राज्य सरकारनं शेतकऱ्याच्या माग करावं, हे आपल्या माध्यमातून मी त्यांना नम्र आवाहन करतो. एका एकरीला शेतकऱ्याला खर्च 22,000 रुपये येतो.
आणि तुम्ही देताय किती? 8,500 रुपये हेक्टरी देताय, हेक्टरी 8.5 देताय, हे बरोबर नाही. म्हणून राज्य सरकारनं थोडासा, छत्रपती शिवाजी राज्यकारभार चालवत होते त्यावेळी दुष्काळ पडला होता, तेव्हा शिवाजी राजाचा हुकूम काय आहे त्याचं पालन करण्याचं काम राज्य सरकारनं करावं ही त्यांना मी नम्र विनंती करतो. स्वतंत्र तयारी चाललेली आहे रासपाची आता, कारण आम्ही लोकसभेला NDA बरोबर होतो, आता विधानसभेपासून आम्ही NDA बरोबर नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्र आमची ताकद जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेला रासपाच्या AB फॉर्मवर आम्ही लढण्याची तयारी चालू केली आहे. चर्चा चाललेली आहे पण अजून काय फुलफिल झालेली नाही. काय होतं, स्थानिक स्वराज्य संस्थेला प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की मला उभा राहायचं आहे, मग तिथं समजा काँग्रेसचा असेल, एखादा NCPचा असेल किंवा हे बाकीच्या पक्षांचा असेल, त्यामुळे आम्ही एकमेकाची ॲडजस्टमेंट करण्याचा प्रयत्न करू. पण उद्या आमची निवडून आल्यानंतर आम्ही हे बाकीची लोकं सारी एकत्र बसण्याचा प्रयत्न करू. मी तिथं प्रोग्राम घेतल्यानंतर राहुल गांधीला, पवार साहेबाला आणि अखिलेश यादवला चीफ गेस्ट बोललो होतो, बरोबर ते तिन्ही बी आले नव्हते, पण त्यांनी सांगितले की आम्ही तुमचं स्वागत करायला तयार आहे. त्यामुळे आमचं थोडंसं आता प्रेम वाढायला लागलं आहे महाविकास आघाडीत. अजून काही तिने आम्हाला लाईन दिलेली नाही, पण आमचं चाललेलं आहे. त्यामुळे आता सध्याला तरी राष्ट्रीय समाज पक्ष स्वतंत्र चालण्याच्या भूमिकेत आहे. पुढं मागं झालं तर काँग्रेसबरोबर हे करण्याचा प्रयत्न करू, पण अजून काही काँग्रेसवाल्यांनी तसं सांगितलं नाही. काँग्रेस, शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी किंवा शिवसेना असेल ह्याच्याबरोबर होऊ शकते पुढचं आगामी आकर्षण.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.